नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकूण चौऱ्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना जवळपास आठ हजार कोटी रुपयांच्या रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे आणि लवकरच त्यांच्या शे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग आता ही चौतीस जिल्हे कोणते आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि त्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी किती रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि तो त्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान भरून काढण्यासाठी मोठी मदत जाहीर केलेली आहे. तर राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये सुमारे चौऱ्याण्णव लाख शेतकरी बांधवांसाठी एकूण सात हजार तीनशे सदोतीस कोटी एकोणनव्वद लाख म्हणजेच एकंदरीत जवळपास आठ हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांना तातडीने दिलासा देण्यासाठी सध्या ही मदत आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या दराने दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये वितरित केली जात आहे आणि या व्यतिरिक्त वाढीव आणि अनुदान हे एक हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टर दहा हजार रुपये अशा पद्धतीने स्वतंत्र वाटप केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जिल्हानिहाय अपडेट आपण जाणून घेऊया, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. तर अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी जवळपास आठशे सत्तेचाळीस पॉईंट बारा कोटी रुपयांचा रुपयांची सर्वाधिक मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे, ज्याचा लाभ हा आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकरी बांधवांना होणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर या जिल्ह्याचा दुसऱ्या क्रमांकावरती नंबर येतो. तर सोलापूर जिल्ह्यासाठी एकूण आठशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वाधिक नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधवांचं आणि बीड जिल्ह्यामध्ये जवळपास नऊ लाख एकवीस हजार चारशे शेहेचाळीस शेतकरी बांधवांसाठी एकूण सहाशे चौतीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा पाचशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत ही मंजूर झालेली आहे. आता ही झाली प्रमुख जिल्हे नांदेड, बीड, सोलापूर आणि अहिल्यानगर. या जिल्ह्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण चारशे त्र्याऐंशी कोटी, लातूर जिल्ह्यामध्ये एकूण चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आणि परभणी जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा परभणी जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. म्हणजे याही जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे आणि याही जिल्ह्यांमध्ये जी रक्कम मंजूर झालेली आहे ही सर्वात जास्त आहे.
आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो अमरावती जिल्हा, नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्हा याही जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी तीनशे कोटींपेक्षाही जास्त मदत ही मंजूर झालेली आहे.
मित्रांनो,
तसेच अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला असून जळगावला एकूण तीनशे नऊ कोटी रुपयांची मदत ही सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्याच्या तुलनेत अतिवृष्टीमुळे कोकणातील काही जिल्ह्यांचं शेतीचं नुकसान हे कमी झालेलं आहे, त्यामुळे त्यांना मदत कमी मिळालेली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला सर्वात कमी मदत मिळालेली आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याला सुद्धा जी रक्कम मंजूर झालेली आहे तर ती अतिशय कमी मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हानिहाय जाणून घेऊया. अहिल्यानगरमध्ये एकूण आठशे सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले, सोलापूरमध्ये आठशे बत्तीस कोटी, बीडमध्ये सहाशे चौतीस कोटी, नांदेडमध्ये पाचशे ब्याऐंशी कोटी, बुलढाणामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी, लातूरमध्ये चारशे अठ्ठेचाळीस कोटी, परभणीमध्ये तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये, अमरावतीमध्ये तीनशे बत्तीस कोटी रुपये, जळगावमध्ये तीनशे नऊ कोटी रुपये, तर नाशिकमध्ये तीनशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे चौसष्ट सॉरी अडुसष्ट कोटी, अकोला जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण एकशे पन्नास कोटी, वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये एकशे एकोणपन्नास कोटी रुपये, तर नागपूरमध्ये एकशे सतरा कोटी रुपये, तसेच पुणे जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस कोटी, नंदुरबारमध्ये वीस कोटी, भंडारामध्ये चौदा कोटी, गडचिरोली जिल्ह्यामध्येही चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. पालघर जिल्ह्यामध्येही चौदा कोटी चौदा पॉईंट बेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आठ कोटी, ठाणे जिल्ह्यामध्येही आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण पाच कोटी, गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये फक्त झिरो पॉईंट बावीस ते झिरो पॉईंट तेरा अशा पद्धतीचा निधी हा मंजूर झालेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर असेल, बीड असेल, जालना असेल, त्यानंतर धाराशिव असेल, नांदेड असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान भरपाई मंजूर देखील झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापैकी तुमचा कोणता जिल्हा आहे आणि तुम्हाला किती लवकरात लवकर म्हणजे दिवाळीपूर्वीच ही जी रक्कम मंजूर झालेली आहे तर ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा नक्कीच होणार आहे, अशी माहिती आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे, परंतु हा जो काही आता सरकारच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचा निधी किंवा पॅकेज शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, तर या अगोदर सुद्धा ऑगस्टमध्ये एक जी आर निर्गमित करण्यात आला होता आणि या जी आरनुसार हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये जे की एच एन डी आर एफच्या निकषानुसार असतात, तर त्याचं वितरण त्याची मंज त्या वाटपाला मंजुरी देण्यात आलेली होती आणि याचंच वितरण हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये होत आहे. परंतु ते हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये आहे, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान हे कमी दाखवत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये जमा होत नाही, खूप कमी रक्कम जमा होते आणि यामुळे शेतकरी बांधव खूप हवालदिल दिसतोय किंवा शेतकरी बांधव बांधव सरकारवरती जी रक्कम सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पोहोचत आहे ती रक्कम नुकसानीच्या झिरो टक्के आहे, म्हणजे जेवढं नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान त्या रकमेने भरून निघत नाही किंवा नुकसानीच्या मानाने ही रक्कम जी आहे अगदी तुटपुंजी सरकार शेतकरी बांधवांना देत आहे. त्यामुळे शेतकरी बांधव सरकारच्या विरोधामध्ये नाराजीही व्यक्त करतात आणि ती नाराजी व्यक्त करणं सुद्धा साहजिक आहे, कारण शेतकरी बांधवांचं दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि सरकारच्या माध्यमातून जी मदत शेतकऱ्यांना मिळायला हवी होती त्या अर्थाने किंवा त्या पद्धतीने मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पोहोचत नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना ही रक्कम मिळते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो सरकारविषयी रोष आहे हा रोष वाढतच चाललेला आपल्याला पाहायला भेटतोय. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.